महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांना karj mafi देण्यासाठी का घाबरताय, डेअरिंग करा. Sudheer mungantiwar यांनी सरकारलाच हा सल्ला दिलेला आहे. कर्जमुक्तीसाठी फक्त वीस हजार कोटी खर्च येणार असल्याचं मुनगंटीवारांनी म्हटलंय. कर्जमुक्ती देणार नाही ही भूमिका योग्य नसल्याचंही मुनगंटीवारांचं म्हणणं आहे.
माझी मागणी आहे, अरे डेअरिंग करा, काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी? अध्यक्ष महाराज, ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आहे आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे वीस हजार कोटी. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बेचाळीस हजार सातशे अठरा कोटी होती. आता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली? एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी. निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात? तेरा हजार पाचशे पासष्ट कोटी. तर एका वर्षामध्ये अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो. वाढ देताना तिजोरीत, ठीक आहे, तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज, आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही, ही काही योग्य भूमिका होणार नाही.